Yes, ready. Marathi लघुलेखन 80 शब्द प्रति मिनिट. स्टार्ट. महोदय, परिच्छेद. आपल्या नामांकित दैनिक राष्ट्रभक्तीमध्ये दिनांक 26 जानेवारीच्या यंदाच्या अंकात उत्तर महाराष्ट्रातील सहकारी चळवळ या शीर्षकाखाली 15 पानांची एक खास पुरवणी आपण प्रसिद्ध केली आहे. आपल्यासारख्या महाराष्ट्रातील नावाजलेल्या व देशहिताची दृष्टी समोर ठेवून चालविलेल्या दैनिकाच्या संपादकांनी सुरू केलेला हा लोकाभिमुख उपक्रम सहकारी चळवळीमध्ये काम करणाऱ्या अनेक उत्साही कार्यकर्त्यांच्या व सेवकांच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. या विषयासंबंधी वरचेवर किंवा सखोल अभ्यास करणाऱ्या अभ्यासकांनाही आपली खास पुरवणी उपयुक्त व मोलाचीच आहे असे आम्हास वाटते. परिच्छेद. उत्तर महाराष्ट्रातील सहकारी चळवळीच्या संदर्भात अनेक पैलूंमध्ये सहकारी साखर कारखान्यांमुळे विविध सहकार क्षेत्रात घडून आलेला विकास व त्या अनुषंगाने सूतगिरण्या व शैक्षणिक क्षेत्रामध्ये होत असलेला प्रगतीचा परामर्श आपल्या प्रसिद्ध झालेल्या पुरवणीत दिसून येतो. या अनुषंगाने मला आपल्या असेही निदर्शनास आणून द्यावेसे वाटते की दक्षिण महाराष्ट्रात साखर कारखाने सुरू होण्यापूर्वीच सहकारी खरेदी विक्रीच्या क्षेत्रात मोलाचे कार्य आणि वेगळा आदर्श तापी सातपुडा शेतकरी सहकारी महासंघाने निर्माण केला आहे. केवळ शेतीमालाच्या विक्रीवरच आपले कार्य न थांबविता त्यांनी जीवनावश्यक वस्तूंचे सर्व जिल्ह्यात, आदिवासी, बिगर आदिवासी भागात आणि खास करून दुर्गम अशा खेड्यापाड्यात अत्यंत वाजवी दरात वितरणाचे फार मोठे कार्य या शेतकरी सहकारी महासंघाने केले आहे व ते करीत आहेत. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याशी संबंधित असलेला खत उत्पादनाच्या व भांडी उत्पादनाच्या क्षेत्रातही आपले पाय ठेवून सभासदांची आणि सामान्य जनतेची एक प्रकारे उत्तम सेवा या संस्थेने अत्यंत निस्वार्थीपणे व प्रामाणिकपणे केली आहे.
तसेच औषध व साहित्य सामुग्री विक्रीच्या क्षेत्रातही आमूलाग्र क्रांती घडवून आणण्याचे श्रेय या संस्थेला दिले पाहिजे. त्यामुळे या संस्थेने विविध क्षेत्रात उतरून व सक्रिय सहभागी होऊन अनेक कोटींचा व्यवहारसुद्धा केला आहे. आणखी विशेष भूषणावह गोष्ट अशी की खाजगी क्षेत्रात जो व्यवहार 12% मर्यादेच्या आत केला जात नाही, तोच 8% मर्यादेत करून संस्थेच्या ग्राहकांना 12 लाखांचा निव्वळ नफा मिळवून दिला आहे. हे करीत असताना औषधांचा शुद्धपणा व खात्रीशीरपणा याबाबत डॉक्टर्स व ग्राहक यांच्या मनात एक विश्वसनीय चित्र निर्माण केले आहे. परिच्छेद आपला.